नमस्कार, नमस्कार मंडळी, नमस्कार. आम्ही आहोत महाराष्ट्र मानसिक आरोग्य संस्था पाषाण येथील विद्यार्थी आणि सादर करणार आहोत मानसिक आरोग्यावर आधारित एक पथनाट्य. एक लहानपणीचं सत्य सांगते. लहानपणी आपल्याला जिथून चंद्र दिसायचा, जिथून तारे दिसायचे, तिथे बसायला आवडायचं आणि आता जिथे चार्जर लावायला मिळतो तिथं बसायला आवडतं. बरोबर?
बरोबर.
हा, चला तर मग आता आपणही बघूयात अशाच एका मोबाईल वेड्या शरूला.
फोन व्हॉट्सअपला किती लाईक्स आले तुम्हाला स्टेटसला? यूट्यूब चेक करून घेते मी आधी. Hi, this is Shara, welcome to my YouTube channel. Post करून देते पटकन, मला लाईक्स येतील खूप सारे. किती सारे मेसेजेस आले आहेत, पीपल रिप्लाय देऊन देते मी पटकन पटकन.
शरू, आता झालं का तुझं उठल्या उठल्या चालू? आण बरं मोबाईल. आंघोळ वगैरे काही करायची की नाही? बघू मोबाईल दे.
अगं मम्मी, मोबाईल यम्मी, नाचते सामी, डोलते मनी मी, मोबाईल माझा हक्क आहे, तोच माझा जीवन सख्य आहे. मोबाईल माझा हक्क आहे, तोच माझा जीवन सख्य आहे. अगे मम्मी.
शरू, ए शरू, तू कॉलेजला का नाही येत आहेस? अगं त्या मोबाईल मध्ये काय आहे? शरू, काय त्या मोबाईल मध्ये? तू कॉलेजला का नाही येत आहेस?
ए जातो.
अगं काकू, हिला काय झालंय? ती कॉलेजमध्ये का नाही येते?
अगं प्रियू, बघ ना, ही 4 दिवस झाले हिला शुद्ध आहे का? आंघोळ नाही केली, जेवत नाहीये, नुसती मोबाईल मध्ये असते. त्या मोबाईल ना ही वेडी होणार आहे, वेडी. तिचा ना मोबाईलच आता मी बंद करणार आहे. आण मोबाईल, मोबाईल आण शरू. सोड म्हटलं ना.
ते माझा फोन हवाय मला, माझा फोन हवाय.
मोबाईलच्या अतिरिक्त
किती किती अभ्यास करायचा मी? दिवस रात्र फक्त अभ्यास, अभ्यास, अभ्यास. 2 वर्षापासून नीटचं साठी प्रिपेअर करते, पण तरीही मला काही सक्सेस मिळत नाहीये. किती ताण आहे मला ह्या अभ्यासाचा. माझ्या मनाविरुद्ध जाऊन, माझ्या मनाचा कोणीही विचार न करता माझ्या घरच्यांनी मला जबरदस्त प्रेशर करून मला फक्त नीट द्या, नीट द्या मध्ये मला खूप प्रेशर दिलाय. काय करू मी आता? कोणीच मला समजून घेत नाही. माझ्या घरचेही सुद्धा मला समजून घेत नाही.
घरचे तर नाहीच, माझी आई सुद्धा.
रोशनी, अगं 2 वर्ष झाले नीट साठी प्रिपेअर करतेस, सारखी फेल होते, काही कामाची नाही आहेस तू. माझ्या मैत्रिणीची मुलगी बघ किती हुशार आहे, किती चांगले मार्क्स पडले तिला आणि ट्युशन साठी एवढी फी भरली आहे मी, त्याचं काहीच पडलेलं नाही तुला. आमच्या स्टेटसची काहीही काळजी नाहीये तुला.
माझ्या आईला स्टेटस, पण मुलीच्या मनाचा कोणी का विचार करत नाही? माझ्या मैत्रिणी ज्या सतत माझ्या सोबत असतात, ज्यांच्याशी मी इतकी बोलते, त्या सुद्धा मला काहीही बोलतात.
अगं, तुला माहितीये का ती रोशनी काहीच परफॉर्मन्स चांगला नाहीये. बघा ना, कशाला नाही येत तर कशाला, नाही जमत तर कशाला करते अभ्यास?
काय करायचं मी? कोणाशी बोलायचं? माझे टीचर सुद्धा मला सपोर्ट करत नाही.
Roshni, I don't want any excuse. You have to complete your assignment tomorrow.
खूप मला ताण आलाय ह्या गोष्टींचा. सगळ्यांचं बोलणं ऐकून ऐकून माझ्या मनावर इतका ताण आलाय, काय करायचं काही कळत नाही मला.
ज्योतीला फोन लावतोय, फोन काही उचलत नाही. काय झालंय काय माहित नाही. आणि
अरे बालाजी, काय झालं तुला?
बघ ना, गेली 2 दिवस झालं फोन लावतोय ज्योतीला, उचलतच नाही यार. मी किती बेचैन आहे यार.
अरे मी तुला पहिलेच सांगितलं होतं, त्या फालतू पोरीच्या नादी लागू नको तू.
काय झालं यार?
त्या मुलीचं दुसऱ्या मुलासोबत अफेअर चालू आहे.
अरे बापरे.
नको ताण घेऊ, चल मी तुला दाखवतो तिकडे काय झालं.
प्रेमाचा फुगा.
प्लीज प्लीज सर, मेरा इंटरव्यू कैंसिल मत कीजिए प्लीज. ये इंटरव्यू भी कैंसिल हो गया, पहले वाला जॉब भी चला गया. कैसे करूं, कहाँ से पैसा लाऊं? मेरे बच्चों की स्कूल की फीस, ट्यूशन फीस, EMI, पति वो भी तो घर पे बैठा है सही, सास ससुर की बीमारी, क्या करूं कुछ सूझ नहीं रहा है, कुछ रास्ता ही नहीं बचा है. एक रास्ता है, ऐसे भी धरती पे बोझ बन चुकी हूँ. हाँ, जहर ले लेती हूँ.
मम्मी, तुम्हाला फोन देत नाही ना? ठीक आहे, ठेवतो फोन. मीच चालली जाते तुझ्या आयुष्यातून नेहमीसाठी दूर. नको हवाय मला फोन, मीच जाते आता वर.
सतत घरच्यांचं प्रेशर, सतत मैत्रिणीचं बोलणं, कुणीही मला समजून घेत नाही. आता माझ्याकडे फक्त एकच पर्याय उरलाय. आता गोळ्या घेऊन मी स्वतःचा जीव संपवून देते.
तिच्यावर जीवापाड प्रेम केलं आणि एवढा पैसा ओतला, तिने एका भुरट्या पोरासाठी मला सोडून दिलं. आता मला जगायचं नाही आहे.
जीवन एक संगीत है प्यारे, दिलो जान से जीना है. जीवन एक संगीत है प्यारे, दिलो जान से जीना है. हिम्मत की धुन को लेकर सारे गम गाना है. हिम्मत की धुन को लेकर सारे गम गाना है. कितनी भी मुश्किल आ जाए, पार उसको करना है. कितनी भी मुश्किल आ जाए, पार इसको करना है. चाहे जो कुछ हो जाए, पर हिम्मत ना हारना है. चाहे जो हो जाए, पर हिम्मत ना हारना है. रोम रोम से साथ हमारा देना, सुसाइडल सोच को दिल से दूर भगाना. रोम रोम से साथ हमारा देना, सुसाइडल सोच को दिल से दूर भगाना.
सुरुवात करा.
जीवन सुंदर आहे, त्याचा आनंद घ्या.
कलंक तोडा, आरोग्यावर बोला.
दुःखाच्या डोंगराआड नेहमी सुखाची हिरवळ असते.
फिर भी अगर रास्ता न बचे और हिम्मत हार गए तो क्या करे?
तो
अगर कभी ऐसा हो जाए, राह कोई ना पाओ. अगर कभी ऐसा हो जाए, राह कोई ना पाओ, मानसोपचार केंद्र में दोस्तों आ जाओ. मानसोपचार केंद्र में दोस्तों आ जाओ.
राम मंडळी, आम्ही महाराष्ट्र मानसिक आरोग्य संस्था पाषाण येथून आलो आहे. आम्ही तुमच्या समोर सादर करीत आहोत शेतकऱ्यांची दिशा आणि दशा. तर
या वर्षी शेत कसं बहरलंय, पाऊस काळ चांगला झालाय. चला, थोडं काम करतो शेतामध्ये. थकलो रे बाबा.
काय रे राम्या?
मालक, सावकार, तुम्ही इकडं कसं येणं केलं?
कधी देतोय माझे पैसे?
देतो मालक. आता बघा, शेत कसं बहरलंय. आता ह्या वर्षी चांगला पाऊस पण आलाय. एवढं पीक निघालं की पैसे देऊन टाकतो.
नाही दिले तर?
नाही दिले तर मग आता तुमच्या नावानं करतो.
लवकर देऊन टाक.
हो हो.
माँ, आपको पता है ना, सौम्या के घर में कोई रिश्ता लेकर आया है.
अरे, ऐसा क्या? कल ही मैं तुम्हारे पापा से तुम्हारी शादी के बारे में बात कर रही थी और तुम्हें पता है, इस साल हमारे खेत में बहुत अच्छी फसल उगी है और उससे हमें बहुत अच्छी लाभ मिलने वाली है और उस लाभ से हम तुम्हारी शादी धूमधाम से मचाने वाले हैं.
तुमचा नवरा कुठे आहे?
माझा नवरा शेतात गेला आहे मॅडम.
त्यांनी आमच्याकडून 50,000 लोन घेतले आहे.
हो मॅडम.
तुम्ही आमचे पैसे कधीपर्यंत करणार?
माझा नवरा शेतातून आल्यावर मी त्यांना सांगते मॅडम.
लवकरात लवकर पैसा वापस करा.
हो मॅडम.
ठीक आहे, मी नंतर येईल.
कौशल्या, जरा खाना लगाओ.
क्या खाना? आपको खाना की चिंता पड़ी है? आज पता है क्या हुआ? मैडम आई थी बैंक से.
हाँ, क्या बोली मैडम?
मैडम ने तुरंत से तुरंत पैसे वापस करने के लिए बोल रही थी.
हाँ ठीक है, देखता हूँ कुछ.
अब कुछ ना कुछ कीजिए.
ठीक है. हे भगवान, हे काय झालं? किती पाऊस पडला, सगळं शेत माझं वाहून गेलं. आता मी काय करू? एवढा पाऊस, बापरे. सावकाराचं कर्ज कसं फेडू आता मी? बचत गटाचं कर्ज कसं फेडू? आता काय करू, आता काय करू मी? कौशल्या, जरा खेत से मैं आता हूँ.
ठीक है.
क्या हाल है देखता हूँ जरा. इस बार तो बारिश बहुत आ गई है, देखता हूँ.
देखिए, जल्दी आइएगा वापस.
ठीक है. सावकाराचं कर्ज आणि बचत गटाचं कर्ज, एवढं कर्ज वाढलंय, होतं नव्हतं ते पीकही गेलं, सगळी माती वाहून गेली. आता मी काय करू? आता एकच पर्याय उरलाय, तो म्हणजे आत्महत्या करणे. आता मी काहीच करू शकत नाही.
शेत बघून येतो मी चक्कर मारून, काय माझी परिस्थिती आहे माझ्या शेतात.
मॅडम.
अरे राम्या, काय करतोय तू हे?
अरे मी काय अरे मला दुसरा पर्याय नाही.
हे
मला सावकाराचं कर्ज द्यायचे, पोरीचं लग्न करायचंय आणि आता मी पैसे कुठून देऊ?
अरे पण हे सगळ्यांचीच परिस्थिती आहे. हा ओला दुष्काळ पडलेला आहे, याच्यातून मार्ग मिळेल ना?
अरे पण काहीच मी काहीच करू शकत नाही आता.
अरे काय लेका, एवढी मुलगी आहे तुझी, लग्नाला आली आहे, बायकोकडे बघ, त्यांचं काय होईल?
मला कर्ज फेडायचे, मी काय करू?
नाही नाही, मी तुला ह्या गोष्टी करू देणार नाही. हॅलो वहिनी.
हॅलो.
वहिनी, शेतात या लवकर, तुमचा माणूस इथे आत्महत्या करतोय.
अरे देवा, क्या हुआ इनको? क्या हुआ है?
ये देखो, आत्महत्या कर रहे थे वो.
आपको ऐसे कैसे? आपको हमारे बारे में सोचना चाहिए था, हमारे बेटे के बारे में सोचना चाहिए था.
जाने दो, जाने दो. हम क्या करते हैं, मेरे पहचान के एक सोशल वर्कर है, वहां जाके हम इनको कल कंसल्ट करवाएंगे ना.
इनको तुरंत ही लेके चलते हैं.
नमस्कार, मी सोशल वर्कर. तुमची काय मदत करू शकते?
मॅम, आम्ही गावाकडून आलोय. काल यांनी सुसाईड करायचा प्रयत्न केलाय शेतामध्ये.
कशासाठी सुसाईड करायचा प्रयत्न केला? तुम्ही सांगा.
इस बार बारिश की वजह से हमें बहुत बड़ा नुकसान हुआ है. तब से ये बहुत परेशान थे और कल रात को इन्होंने कीटनाशनी लेने का कोशिश की.
अच्छा, अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी आता बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. आपल्याकडे महाराष्ट्र शासनाच्या पण काही योजना आहेत, जसं की फसल विमा योजना. आपण त्यामधून अल्प प्रमाणात आपल्याला मदत मिळते. त्या योजनांपर्यंत आपल्याला पोहोचता येतं का बघू. आणि यांना काही गोष्टींपासून लांब ठेवायचा प्रयत्न करा, जसं की नुकीला वस्तू, धारदार शस्त्र किंवा कीटकनाशक, दोरी असेल, त्यांना त्यापासून लांब ठेवायचा प्रयत्न करा. आणि आत्महत्या करणे यासारख्या गंभीर समस्यांसाठी आपल्याला मानसोपचार तज्ञांकडे जाण्याची आवश्यकता आहे.
ठीक आहे मॅडम. मित्रांनो, किती विदारक परिस्थिती आहे. जो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे त्याची आज ही अवस्था आहे. जो अन्नदाता आहे तोच नाही जगला तर आपण कसं जगूया? हा खूप मोठा गंभीर समस्या आहे. आज विदर्भामध्ये कितीतरी शेतकरी असं आत्महत्या करून स्वतःचं जीवन संपवतात आणि त्यांच्या मुलांचं डोक्यावरचं छत्र हरवतं. त्याच्यानंतर जी परिवाराला ते भोगावं लागतं हे कितीतरी पटीनं आत्महत्यापेक्षा हे जास्त स्ट्रगल असतं या लाईफमध्ये. तर त्यांच्या मुलांची काळजी, त्यांच्या पत्नीची काळजी हे कोण घेणार? या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला आत्महत्या रोखणं खूप गरजेचं आहे आणि ते रोखण्यासाठी आपला एक मदतीचा हात हवा आहे. आणि जिथे कोणी असं तुम्हाला आढळून आले, तुम्ही त्यांना मदत करा आणि आत्महत्यापासून त्यांना रोखण्याचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, पुढच्या नाटकातून आपण बघणार आहोत मानसिक आजारावरील अपाय आणि उपाय. आवरलंय का तुझं?
हो, आवरलंय का माझं.
हे बघ, परत वेडासारखं करायला लागलं. आवर रे पटकन, आपल्याला बाहेर जायचं.
चल ना.
मला नाही यायचं, मला नाही यायचं.
का नाही यायचंय?
नाही, तो मला सांगतो, त्यांनी मला सांगितलं होतं काल मला नाही जायचं म्हणून. बघ, हे बघ, हे बघ, ऐकू येतोय आवाज?
कोणी तुला कोणी दिसतंय का?
कोण बोलतंय? मला कोणी दिसत नाहीये.
मला नाही जायचं, मला नाही जायचं.
चल आपल्याला
नाही, मी नाही येणार.
कटकट आहे. तुम्ही जरा हळू बोलाल का? तुमच्या आवाजामुळे तो जास्ती करायला
त्याच्या आवाजामुळे आमचा आवाज वाढतोय. तुम्ही त्याला शांत करा.
त्याला आत घेऊन जा जरा.
त्याला बाहेरची काहीतरी लागण झाली असेल, देवाधिकाचं करा काहीतरी.
म्हणजे?
त्या डोंगराच्या इथल्या मंदिरात एक बाबा आले, त्यांच्याकडे घेऊन जा, ते झाडफूक करतील काहीतरी त्याच्यावर.
अच्छा बरं, बघतो आम्ही. ठीक आहे, चला आपल्याला आज त्या बाबांकडे जायचं.
बाबाजी की बाबाजी की
जय हो. जय हो.
दिवस आहेत मंतरलेली रात, पाहत आहोत आम्ही सारे चमत्काराची वाट. मंतरलेले दिवस आहेत मंतरलेली रात, पाहत आहोत आम्ही सारे चमत्काराची वाट. इवला.
अंगारा बाबा यो देईल, घरात साऱ्या फुगून माझी भूत बाधा जाईल. मंतरलेले दिवस आहेत, मंतरलेली
काय झालं याला? काय झालंय?
काही नाही झालं.
खुळ्यासारखं करतो काहीतरी, कोणाशी तरी बोलत बसतो, काहीतरी दिसतं त्याला.
बस बस बस, सगळं कळलं मला. खूपच जिद्दी भूत आहे, खूपच जिद्दी. याच्या अंगातून तो कळायलाच हवा. कळलं तुम्हाला? हा घ्या लिंबू.
त्याचं काय लिंबू सरबत करायचं?
लिंबू सरबत? वेडा झाला हा. बघा कसं बोलतोय हा. याला घराच्या समोर ठेवायचा हा लिंबू. 5 दिवस याला कोंडूनच ठेवायचा घरात. कळलं? कळलं तुम्हाला? माणसाची सावली ते तर अजिबात याच्यावर पडू नये. कळलं तुम्हाला? कुलूप लावून ठेवा त्याला आतमध्ये. हा जिद्दी आहे, खूप जिद्दी भूत आहे. याला बाहेर काढायला हवा आम्हाला. ठीक आहे? 5 दिवसानंतर पुन्हा माझ्याकडे या तुम्ही. बस बस बस, झाला.
बाबाजी की जय हो.
चल रे, आवर पटकीने आता.
तू कोण? तू कोण? नाही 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 नाही.
चल ना. परत
गेला का परत?
गेलाय तो. रोज सारखा आज पण कुठेतरी पडून गेलाय. कुठे शोधायचं आता त्याला? रोज रोजचं नुसतं ताण झालाय.
बापरे. पाहिलं मंडळी, मानसिक आजारावरती तांत्रिक हा उपाय नव्हे तर काय उपाय केला पाहिजे तो आता आपण पाहूया. आई, आई, माझ्या रूम मध्ये कोणीतरी आहे, तू ये इथे.
अगं काय झालं? काय चिल्लवत आहेस?
मला कोणीतरी बघतोय आई.
2 दिवसापासून तू सतत अशीच करते.
मी नाही राहणार इथे.
काय झालंय?
बघ तिथे आई. आई, मी नाही राहणार इथे.
अगं ऐकतेस का गार्गी? अगं काय झालंय? काय नाही झालंय. बघ, काल तुझ्या बहिणीने तो व्हिडिओ काढला होता बघ. कुणी दिसतंय का तुला या व्हिडिओ मध्ये? अगं बघ तरी.
तुम्ही पण त्याच्या प्लॅन मध्ये आहे का? मला मारायला प्रयत्न करते का? मी नाही राहणार इथे.
अगं का करतेस तू असं?
नाही,
एकदा बघून तरी घे. बघ, दिसतंय तुला कुणी रूम मध्ये? बघ, मला असं वाटतं की तुला आरामाची खूप जास्त गरज आहे. एक काम कर, जेवून घे नीट आणि झोपून जा, जा.
मी तुमच्या बरोबर झोपणार आज. मी नाही राहणार हा रूम मध्ये.
हो हो हो, आमच्या सोबतच झोपशील तू, ठीक आहे? जा, जेवून घे. अगं काय अगं हिचं कसं झाली ती? मला खूप तिचं, मला माहिती नाही काय करायचंय तिच्यासाठी.
मला वाटते हे काहीतरी मानसिक असू शकतं.
अगं कसला मानसिक, मला काहीच नाही करताय. मला फक्त माझी मुलगी बरी हवी.
आपण एक तिला मानसोपचार तज्ञाकडे घेऊन जायचं का उद्या?
मानसोपचार तज्ञ. बरं ठीक आहे, आपण उद्याच तिला घेऊन जाऊया.
नमस्कार.
नमस्कार.
काय त्रास होतोय?
खूप विचित्र वागायला लागली. नेहमी संशय घेत असते आमच्यावर, संशय घेत असते.
विचित्र म्हणजे?
झोपत पण नाही नीट, शाळेत म्हणजे कॉलेजला पण नाही जाते आता.
आणि तिला रोज कोणीतरी भास होत आहेत, काहीतरी आवाज येत आहेत, कोणीतरी दिसतंय, हे सगळं होत आहे.
तुम्ही खूप बरं केलं की तुम्ही आता माझ्याकडे आलात, नाहीतर तिची परिस्थिती अजून खालावली असती. तुम्ही जी लक्षणं सांगताय ना, ती एका मानसिक आजाराची लक्षणं वाटतायत मला. स्किझोफ्रेनिया नावाचा एक आजार आहे, म्हणजे भीती वाटणं, झोप नाही येणं, ती कॉलेजलाही जात नाहीये, तिला भास होत आहे, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ती त्या आजाराची लक्षणं वाटत आहेत मला. मी औषधं लिहून देते 15 दिवसांची, ती तुम्ही वेळच्या वेळी तिला द्या.
औषध? कशाला औषध? आई, मी नाही घेणार औषध.
हे बघ, तुला हा जो त्रास होतो ना, तुला जे भास होत आहेत, कोणीतरी आहे खोलीत असं जे वाटतंय तुला, ते त्याच्यामुळे कमी होईल.
नाही.
औषधांमुळे हळूहळू कमी व्हायला लागेल. 15 दिवसानंतर तुम्ही या इथे परत. जशी जशी तिची परिस्थिती सुधारत जाईल, आपण थेरपी सुद्धा सुरू करूया. म्हणजे लोकांमध्ये जी मिळून मिसळून राहत नाहीये, जी कॉलेजला जात नाहीये, त्या सगळ्या गोष्टी ती करायला लागेल. आणि डे केअर ऍक्टिव्हिटीज सुद्धा आहेत आपल्याकडे, त्या सुद्धा आपण सुरू करूया.
बरं डॉक्टर, छान वाटलं. आम्ही सगळं काही नीट करू आणि कशी आहे? डेली ऍक्टिव्हिटी वगैरे चालू आहे तिचं, थेरपी वगैरे घेतली आहे सध्या. आता ती बरं आहे, कॉलेजलाच जाते ती आता.
अच्छा, आणि आधी जे भास वगैरे होत होते ते?
भास वगैरे झालेले ते गोळ्या आणि थेरपी नंतर खूप कमी झाले. तर आता ती शाळेत म्हणजे कॉलेजला जायला लागली आहे, बरी आहे ती आता.
कशी आहे ती? बरी आहे. चालू ठेवा तिचा.
बरं.
सोबत चला.